शिराळा तालुक्यातील बिळाशी येथील भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त 16 व 17 एप्रिल रोजी सैराट फिल्म आर्ची व परश्या यांची जोडी उपस्थित राहणार आहे. शिराळा तालुक्यातील बिळाशी येथील ग्रामदैवत भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त दिनांक 16 व 17 एप्रिल रोजी सैराट फेम रिंकू राजगुरू व आकाश ठोसर यांना खास आमंत्रित करण्यात आले आहे. गेली 5 ते 6 वर्षापासून बिळाशी येथील यात्रा शिराळा व शाहूवाडी तालुक्यातील जनतेला एक पर्वणी ठरत आहे. बिळाशी गावचे स्वाभिमानी संघटनेचे उपसंघटक व शिराळा पंचायत समितीचे नूतन सदस्य अमर पाटील यांच्या सहकार्याने बिळाशी गावची यात्रा म्हणजे ग्रामीण भागातील जनतेला एक पर्वणी व आकर्षणाचा विषय ठरत आहे. अमर पाटील यांनी आजपर्यंत अनेक सिने अभिनेते व TV कलाकारांना आमंत्रित केले आहे. यामध्ये देवयानी फेम शिवानी सुर्वे, सागर साळवी यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांना पाचारण करून भागातील जनतेची मनोकामना पूर्ण केली आहे.